पैठण तालुका ग्रामीण विकास संस्थेचे आद्य संस्थापक कै आमदार बबनराव पा वाघचौरे काका यांच्या एकतीसव्या स्मृतिदिनानिमित्त आज संत एकनाथ प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चितेगाव येथे महाराष्ट्रातील आदर्श सरपंच श्री bhaskaravpere Patil यांचे उत्कृष्ट व्याख्यान झाले व त्यानंतर तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे बक्षीस वितरण व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला.
शेवटचे जे विद्यार्थी त्यांनी सरळ खाली बसा, तिथं वर बसू नका तसं. आणि तो कोपरेपर्यंत माझं लक्ष आहे, ओंकार कोणाकडे आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक,
आज दि दोन चार शून्य नऊ दोन शून्य दोन चार रोजी कै आमदार बबनराव पा वाघचौरे काका यांच्या एकतीसव्या पुण्यतिथीचे आयोजन संत एकनाथ प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चितेगाव येथे करण्यात आले होते.
त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे व्याख्याते श्री पाटील.
याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पैठण तालुका ग्रामीण विकास संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती सिंधुताई बबनराव पा वाघचौरे काकू ह्या होत्या. प्रमुख अतिथी व व्याख्यानकार म्हणून महाराष्ट्रातील आदर्श सरपंच श्री भास्करराव पा पेरे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून ॲड श्री देवचंद पापेरे, विरा टॅनरीचे मॅनेजर सय्यद शमसाद अली साहेब, संस्थेचे सचिव मा श्री गणेशराव पा वाघचौरे साहेब, सहसचिव मा श्री देवीदास भोसले साहेब, कोषाध्यक्ष मा श्री सजनराव पा घोंगार्डे साहेब, संस्थेचे सदस्य मा श्री श्रीरंगराव पा वाघचौरे साहेब, संस्थेच्या सदस्या सौ मनीषा वाघचौरे मॅडम ह्या होत्या.
या विद्यार्थ्यांच्या पालक कोणी असेल तर त्यांनी समोर या कृपया. चला पटकन जाईल.
अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्येची देवता सरस्वती, संत एकनाथ महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व कै आमदार बबनराव पा वाघचौरे काका यांच्या एकतीसव्या स्मृतिदिनानिमित्त पूजन करून पुष्पहार अर्पण केला व मान्यवरांनी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली.
या स्पर्धेमध्ये.
त्यानंतर अध्यक्षा, प्रमुख अतिथी व प्रमुख पाहुणे यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संत एकनाथ विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री ज्ञानदेव शिंदे सर यांनी केले. त्यानंतर या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी व व्याख्यानकार महाराष्ट्रातील आदर्श सरपंच मा श्री भास्करदादा पेरे पाटील यांनी आपल्या खास शैलीत विद्यार्थी व उपस्थितांना संबोधित केले. तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेतील प्रथम, द्वितीय, तृतीय व उत्तेजनार्थ विद्यार्थ्यांनी बक्षीस, सन्मान चिन्ह, शाल व बुके देऊन मान्यवरांचे हस्ते सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संत एकनाथ विद्यालय चितेगाव शाळेचे मुख्याध्यापक श्री ज्ञानदेव शिंदे सर, संत एकनाथ प्राथमिक शाळा चितेगावचे मुख्याध्यापक श्री शिवाजी भादे सर, संत एकनाथ प्राथमिक शाळा पैठणचे मुख्याध्यापक श्री राजेंद्र रोडे सर, संत एकनाथ आश्रमशाळा गेवराई मर्दा चे मुख्याध्यापक श्री बाबासाहेब अकोलकर सर व सर्व शिक्षक, शिक्षका व शिक्षकेतर कर्मचारी आदींनी सहकार्य केले.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहशिक्षक श्री रंगनाथ लघाने सर यांनी केले तर आभार प्रदर्शन सहशिक्षक श्री हरिहर आव्हाड सर यांनी मानले.
असलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी संपल्यानंतर उपस्थित या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचं विद्यार्थ्यांना विनंती आहे की आलेल्या सर्व मान्यवरांचं आपण पुन्हा एकदा जोरदार टाळ्यावर या ठिकाणी स्वागत करूया. धन्यवाद. तर या कार्यक्रमाप्रसंगी सुरुवातीला आपल्या कार्यक्रमाचे उपस्थित आपल्या शाळेचे प्राचार्य माननीय श्री ज्ञानदेव शिंदे सर यांनी आज या ठिकाणी प्रास्ताविक करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
चे आद्य संस्थापक कैलासवासी बबनराव पाटील वाकचौरे काका यांची एकतीसावी पुण्यतिथी या ठिकाणी साजरी करत आहोत. तर आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या संस्थेच्या कार्यक्रमासाठी लाभलेले आपल्या व्याख्यानकार व प्रमुख पाहुणे भास्कररावजी पेरे पाटील, आदर्श सरपंच, त्याचप्रमाणे आपल्या संस्थेचे सचिव गणेशराव पाटील वाकचौरे साहेब, ॲडव्होकेट दुपखेडा येथील आलेले जे प्रतिष्ठित नागरिक, तिन्ही शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मित्र हो, आयुष्य हे सकाळी वेलीवरील उमललेल्या फुलांसारखे असते. त्याचप्रमाणे पुढं काकांनी आपल्या वक्तृत्व शैलीने, प्रभावी व्यक्तिमत्वाने आणि अभ्यासू वृत्तीने ग्रामपंचायत.
आणि मला माझ्या जीवनात ज्यांचं प्रत्यक्ष दर्शन झालं, मला ज्यांच्याबद्दल अत्यंत आदर आहे, मला काय संपूर्ण भारतीयाला त्यांच्याबद्दल आदर आहे, असायला पाहिजे. अब्दुल कलाम साहेब यांना वंदन करून आज या पैठण तालुक्यातील चितेगाव नगरीमध्ये ग्रामीण विकास संस्थेच्या वतीने जो हा ज्ञानदानाचा यज्ञ चालू आहे, यामध्ये यांचे जे मुख्य आद्य ज्यांनी हा रोप लावलं की कैलासवासी वाकचौरे काका यांच्या एकतीसव्या पुण्यतिथी निमित्त या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये आम्हाला बोलवलं, तुमच्या सगळ्यांच्या दर्शनाची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल संस्थेचे, शाळेचे सर्व कर्मचाऱ्यांचे, अध्यक्ष उपाध्यक्षाचे मनापासून आभार मानतो. या कार्यक्रमाला आपल्या संस्थेचे अनेक पदाधिकारी आवर्जून उपस्थित आहेत. त्यामध्ये ॲडव्होकेट देवचंद पेरे साहेब हे पण उपस्थित आहेत. शाळेचे विद्यार्थी, काही पालक.
म्हणून या स्वच्छतेच्या बाबतीतल्या, आरोग्याच्या बाबतीतल्या, संस्काराच्या बाबतीतलं शिक्षण पोराला वर्गात होणं गरजेचं आहे. भले त्याच्यासाठी एक तास शाळा जास्त चालली तर तरी चालत, पण पोराला हे धडे आणि हे सगळं ज्ञान संतांच्या विचारातून मिळतं. संतांच्या नाथ महाराजांनी त्या काळात दलिताच्या पोराला उचलून घेतलं आणि आम्ही नाथ महाराजाचे भक्त म्हणतो, आज मी जातीभेद करतो हलकट. आणि टीसी जोडा लागतं म्हणून अठरा वर्षाच्या आतल्या पोरीचं लग्न होत नाही. माझ्या इथे ह्या तीन वर्षात चार लग्न मोडले, वय कमी असल्यामुळे झाले नाही. हा प्लास्टिक फेकून दिलं तर चौदाशे वर्ष सडत नाही, आणि जाळलं तर जो जाळतो त्याला कॅन्सर होतो. म्हणून जाळायचं पण नाही, फेकायचं पण नाही. त्या एवढ्या हुशार झाल्या, तिचं तिचं तर होतीच, पण शेजारी घरी नसली तिचं बी उचलून ठेवते आता. पंधरा रुपये किलो आहे ना.